हो जबरदस्त जबरदस्त. बंटी आता पुन्हा एकदा गावलेला. आता आपण गावळो गावलेला असा बघू शकताय तुम्ही.
एकदा.
ते छत्री गेली भेसकडी की छत्री उडान जा होती. तो बघा छत्री
खाली खाली.
छत्री. मंडळी, मी मनीष शिरोडकर, माझ्या Konkancha Manish यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा स्वागत असा. तर माझ्या हातात छत्री असू दे बघा, तुम्ही बघताय तर. बऱ्याच दिवसांनी ब्लॉग, खेकड्यांचो ब्लॉग टाकल्यानंतर डायरेक्ट मासे आता गरवक जातो. बघूया मिळतात काय. छोटंसं असं डुरको कसं थंयच आता आम्ही गरवक जातो. गेल्या वर्षी आम्ही थंय गरवलेलो थंयच जातो. तर आता बघूया, आता पहिल्यासारखे थंय काय रवाक नाही, पहिल्यासारखे मासे पण नाही, पण असेच आपला टाइमपास आणि तुमका दाखवच्या म्हटला जाऊया म्हणून आम्ही आता जातो. माझ्याबरोबर आता बंटी आहे, तुमका दाखवते पुढे चलता तो. आणि पाऊस पण बघा किती ढगाळ वातावरण झालं. आणि बघा बंटी.
भरलेला.
आणि ही आता अशी हय घरात आलेली असतात नवीन नवीन. ह्या दांडेकराचा मंदिर. देवा बाबा जातो मासे मिळावं, काहीतरी कंटेंट फेल होता का म्हणा देवा. आणि हे बघ असं पाणी होतं हयसं भरलेला पूर्ण, तर आता पाणी कमी झालेलं असा. अशी लोकांनी शेती केलेली आहे. पाऊस येता भरपूर तो बघा थंयसून आम्ही टायमा गेलो. आणि ही अशी गरी आणि ह्या पीठ असा बंटीच्या हातात पीठ हा. बंटी लाय पटकन, चल पटकन पाऊस येता. गौरव बघूया मिळतात का. हय तर जास्त असे मोठे मासे नसतात, हे बघू शकता. याचं वाहता पाणी हा
या साईड जाते बरं मी.
दाखवते असं.
चल लय लवकर.
आता गर इथं पहिलोच मी या धर कॅमेरा टाकलेली आहे, बघूया काय गावता काय. तर मंडळीनो कसा माहिती आहे, एक लपान मासे धरूची जी मजा ते कोकणातच असा. आमच्या हे कसे होळ वगैरे नाही असत, नदी वगैरे खूप लांब लांब असे होळ असत, त्यामुळे आमच्या हय जो पाठीमागे असं तयार एक डुरको आहे, ते पाणी साचता. आणि बघतात आता पाणी कमी झाला, आम्ही गरव गेलो आणि मेलो पाऊस इलो. काय तुमका दाखयतलं. आणि ह्यो बघा खालते बंटी बसलो तशी गंमत असता.
जोरात जोरात दिलो.
आता तो थंयसूनच भरपूर असो लागत लागत येता, आता परत येता तो माझं पावसान इटम नुकत केल्यान गरव काय देणार नाही. कंटेंट खूप दिवसांनी काढतो तोय काढूक देणार नाही, अशी परिस्थिती झालेली आहे. आता बंटी आता परत लायता. बंटी कमान कमान बंटी, जबरदस्त एक तरी मासो काढ कंटेंटसाठी, डोळे फोडू नको माझे. असो करायचा बंटी, बघूया काय गावता का नाही. आता छत्री गेली भेसकडी की छत्री उडान जा होती. अरे ते छत्री जाणार.
बंटी हय करवता, बघूया आता बंटी काय गावता. आता बंटीन घरी टाकलेली असा, बघूया आता बंटी काय मिळत आता. ह्यो असो डुरको हा तुम्ही बघताय तो समोर, आणि थंय गणपती तयार करतात. बघूया आता बंटी काय मिळत आता. हिलो ते फेल होता, पुन्हा एकदा टाकलेली असा बंटीन, बघूया. माझ्या मते मासे गेले वाटतं भावान, कारण बारक्या बारक्या डुरक्यात गावना म्हणजे मुश्किलच असा. आता बंटीन थंय टाकलेलो असा तो बघा गरव, तर बघूया एक तरी काढ बाबा. येऊन 5 मिनटं झालेली असत, काहीतरी वड बंटी म्हणता कुर्लीन धरल्यान असा म्हणता. तर बघूया आता पुन्हा एकदा टाकता बंटी. पीठ तर भरपूर आणलेला असा आम्ही. आणि हय मंडळी हे पहिले माड वगैरे काय नाही होते, आता जमीन मालकान माड वगैरे लायलेले असत हय. आता काहीतरी वडता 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 बघूया एक तरी काढ, नाही तर कंटेंटचो भाजीपालो जातलो.
मोठा मोठा मोठा
झालो भाजीपालो. <laughs> काय म्हणतंय, काढतले काय नाही?
नाही
चला काहीतरी पॉझिटिव्ह बोल. आता म्हणजे ही शेवटची डाय असा, त्याच्यानंतर मी सांगून काढते म्हणता.
सांगून काय
आता त्याच्यानंतर मी करायतले बघूया. असे एन्जॉयमेंटसाठी येलो मासे कसे पकडतं.
पेडिग्री पीठ नाही ते.
पेडिग्रीचा पिढा म्हणजे मांजरांची पेडिग्री आहे ना ती घातली पाहिजे वास येऊसाठी. बघूया आता पुन्हा तिसऱ्यांदा टाकता पण ती काय मिळतं बघा. आणि चार्जिंग माझी 30% रवली, आज सोमवारचे चार्जिंग पण नाही. बघूया ह्या बावटी नाही गावलो तर माझी बारी. गेला पीठ खाऊन वाटतं.
तर Konkancha Manish खुद्द मालक आता गरयता बघूया
आता बघा आता मी टाक
गावला तर बघूया खंय टाकल्यान काय माहिती त्याकात नाही लागलो रे. काय नाही फोशेलो.
काय नाही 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 मंडळी.
तर परत एकदा टाकता. आता जागा चेंज केल्या ना ती बघा.
तर मंडळी काय आला, आम्ही आता इलो गरो, पण ह्यो आता गरोचो वेळ नाही, पण म्हटला घराकडे होतं म्हटलं जाऊन गरवून बघूया म्हणा आता इलो. पण ती आता गरवता, आता बघूया मिळतात काय नाही ते. तर ह्या कसा छोटा पाणी असतं, डुरके विरके असतं तुमच्या पण कोणाच्या घरात आजूबाजू कसे डुरके विरके असतात, ते पावसाचे चढणीचे मासे येऊन रवतं म्हणा इलो. आता बंटीन टाकले तुमका दाखवते थांबा. हे बघा पीठच रवणार नाही, टाकल्या टाकल्या जाता, टाकल्या टाकल्या खातात मासे पटापट, हुशार झाले. आणि त्यांका दिसता पण पाण्याच्या आरपार, इतकं क्लिअर पाणी आहे, पाणी बघू शकताय. पाणी खोल नाही तसा, एक पुरुष हा, बाकी काय नाही. आणि असा ह्या नजारा झालेलो असा निसर्गाचो बघताय तो. आणि पाऊस येता वाटतं त्यासाठी. परत एकदा टाकल्या बंटीन, बघूया काय मिळतं आता. टाकल्या टाकल्या काढ.
हो बघा बघू शकताय पहिलो मासो छोटो तर छोटो व्हिडिओ बंद केल्यावर गावलेलो असा कोकणचा.
आणि पहिलोच गावलेलो असा बारको तर बारको, आता ठेवतो. फोटो मार फोटो मार पटकन ये.
हे बघा असं आता काढता आणि ह्याच्यात सोडलेला.
मासो चल आता बंटी वाटतं काय गावना नाही, तर बघूया आता काढतोय असं म्हटले, बघूया काय मिळतं आता.
छोटो असा पण ठीक हा, बोनी झाली.
बंटी <laughs> शेंडूक लावूनच जातो बंटी.
बाबा तिथं
आता पुन्हा एकदा पीठ लावायचं, हार मानणार नाही. एक तरी गावलो, फेल जाऊ ना, कंटेंट फेल जाऊ नाही, एक तरी गावलो इलो तर. या बारकेशा डवरक्यात काय मिळतं अजून, कारण आधीच संजय मामान गरून गरून सगळा घेऊन गेलो. आता आमका काय मिळायला शकणार नाही, पण गावला पिरलूक तरी छोटा खवळ्याचा पोर तरी मिळालेला तुमका दाखवलो. आता पण ती परत लायता, बघूया आता काय मिळतं आता. काढ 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 काढ. हो जबरदस्त जबरदस्त बंटी आता पुन्हा एकदा गावलेला. आता आपण पिरलू का खवळ्याचा पोर, खवळ्याचा पोर असा दाखय दाखाय जबरदस्त. बघा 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 बघा, बघू शकता.
थांबा थांबा ठेवते.
ठे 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 खवळ्याचा पोर, खवळ्याचा पोर, खवळ्याचा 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 पोर गावलेला असा पुन्हा एकदा बारक्या. या बघा
असं काढलं
असं अशी हे बघा पुन्हा एकदा काढलेला असा बघू शकताय तुम्ही.
आणि अशी शिवडी मारू बघतो. चिरपुट्या चिरपुट्या गरवले पाहिजे चिरपुट्या.
चिरपुट्या चिरपुट्या, ह्या पण चिरपुट्या दिसता. असे 10-15 गावली तरी संजय मामाक चटणी करू गावतली.
संजय आमासाठी स्पेशल, संजय आमासाठी
बघा म्हणजे बघता बघता 3 मासे गावले. आम्ही कधी मासे गेलो ना तर फेल जाणवत नाही. हे बघा बघू शकताय तुम्ही.
असा म्हणते नसते.
आणि त्या मंडळीनो आमका नाही माशांची आवड लागली गरवची, म्हणजे माशात कोकणात गरवची आवड होई तरच मासे मिळतं. आणि आमका ही आवड म्हणजे आमचं संजय मामामुळे आणि आजोबांमुळे लागली, कारण आम्ही लहान असताना खूप जाऊ नदीर, होळार, समुद्रावर पण गरव गेलेलो असो. आणि संजय मामाबरोबर तर खूप लांब लांबच्या नदी, वर्ध्या, हयसो वेंगुर्ल्या, परत ते पीठकाळदी नदी सगळीकडे गेलेलो असो. आता बंटी पुन्हा एकदा टाकता बघूया. चार्जिंग रवली 20% फक्त 20%. आता बघूया. यू गर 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 चाल टाक, माझ्या डोळ्या फुटतलं. खुळावल्यासारखं गरवक लागलो म्हणून 2 गावले. मी या बोनी करून दिलंय. बोनी करणं म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. 2 गावले का बघता बघता बघूया आता. चौथो काढ रे. टाकल्या टाकल्या लगेच का तर बघू शकता कसलो पाऊस इलेलो असा, हुसो मुसळधार पाऊस हो बघा, बघू शकता कितको पाऊस इलेलो असा तो मंडळीनो.
काय ना गावा गाव पुस्तक
आणि ह्यो पावसात आम्ही हय गरयतो आणि एक मासो घर इतके धोधो पावसात गावलेला. बंटी बघा कितको पाऊस इलेलो, जबरदस्त जोराचो पाऊस इलेलो, एकदम खतरनाक पाऊस इलेलो. आणि या खतरनाक पावसात व्हिडिओ शूटिंग करणं पण कठीण. आणि इतको मुसळधार पाऊस ह्यो कोकणात चाललो हा हाली झाले 10-15 दिवस झाले थांबणार नाही, तुमका दाखवतं. हे बघा व्हिडिओत मी दिसतोय काय माहित ना,
बघ तरी ते दिसतंय काय.
हे बघा
खाली आहे, खाली आहे.
छत्री बघ, छत्री बघ कसलं पाव वारा बघ कसला आता पाऊस. मंडळी बघताय ह्या मळा आणि ह्या तळा, आणि तळ्यात इतको बेफाम पाऊस इलो, मासे लागाक लागले आणि पाऊस इलो. म्हणून आम्ही थांबलो दांडेकर देवाच्या मंदिरात. दांडेकर मंदिरात थांबलो असो. हय बांदार मंदिर असा आमच्या, तुमका दाखयलंय बऱ्याच व्हिडिओमध्ये असतला. देवा खूप खूप आभार तुझे, आमका 4 मासे तरी गावले, कंटेंट फेल जाऊक नाही मस्त. आणि ह्यो आता व्हिडिओ व्हायरल होय देवा. तर बघू शकताय
अजून गाव
अजून गावना असते, पण मेलो पाऊस इलो, पावसामुळे वाट लागल्यान 10-15 दिवस पावसाचा जीव जाता, थांबना पण नाही. तेव्हा थोडे डोंगर दिसतात ना, ते असे डोंगर होते टावाच्या थोडे, ते पण गायब झाले पावसान. बघा काय म्हणते, काय म्हणतोय गाव होते. काढू काढल्यावर काढू एक लागलो. 10-12 खवळे भेटलेले असत, खवळ्याची पोरा ती आता संजय मामाक दितलो, तेकाच काय तर चटणी करून दे. आणि असं म्हणजे नाहीतर काय ते मरतले विहिरीत, काय सोडू शकणार नाही. पण इल्लो कंटेंट गावाच्यासाठी, पण कंटेंट फेल होऊक नाही. बघा मंदिरात थांबलो, पाऊस पण किती जोरदार असतो तुम्ही बघू शकताय बाहेर. तर व्हिडिओमध्ये एवढाच. व्हिडिओ जर तुमका आवडला असेल तर जास्तीत जास्त मित्रांबरोबर शेअर करा आणि भेटूया अशा कोकणातल्या नवनवीन कंटेंट आणि नवीन नवीन व्हिडिओमध्ये. चला.